करताय राव, सार रस्त्यावर आलंय गाव. आज या ठिकाणी अचानक आलो आणि ही मला माहिती मिळाली आणि आताचा हा अचानक पार्टीचा भयानक कार्यक्रम आहे आणि आम्हाला आपल्या भावना गीतातून व्यक्त करण्यासाठी आपल्या सर्वांनी आयोजकांनी संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. शाहीर काशीराम जाधव, मुक्काम पोस्ट कोर्ले, तालुका लांजा. संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यक्रम करत असताना ही एक आगळी वेगळी संधी आम्हाला आपल्या तालुक्यात मिळते, लोकांपर्यंत पोहोचण्याची, नेत्यापर्यंत, सर्वांपर्यंत पोहोचण्याची काव्याच्या माध्यमातून. धन्यवाद. तुम्ही असं काय करताय राव, सार रस्त्यावर आलंय गाव. तुम्ही असं काय करताय राव, सार रस्त्यावर आलंय गाव. तुम्ही असं काय करताय राव, सार रस्त्यावर आलंय गाव. विचार तुमचा हाय ओ छान, पण हातपाय पसरा हंतरुण पाहून. विचार तुमचा हाय ओ छान, पण हातपाय पसरा हंतरुण पाहून. ग्रामस्थांना जवळ घेऊन प्रश्न सोडवा सलोख्यान. ग्रामस्थांना जवळ घेऊन प्रश्न सोडवा सलोख्यान. नका मारू मिशावर ताव. असं काय करताय राव, सार रस्त्यावर आलंय गाव.
तुम्ही असं काय करताय राव, सार रस्त्यावर आलंय गाव.
कोणतंही काम करताना जनतेच्या भावना जाणून घ्यायचं असतात, पण मगापासून भाषणात सांगितलंय, मी पुन्हा उल्लेख करत नाही. परिसराची पाहणी करून निर्णय घ्यावा अभ्यास करून. खुर्चीवरची गणित नकोत. खुर्चीवरचं गणित आणि अनुभव याच्यात आकाश पाताळ इतकं अंतर असतं. हा, आणि आकाश पाताळ इतकं अंतर असल्यामुळे आज आम्हाला रस्त्यावर यावं लागलं. परिसराची पाहणी करून निर्णय घ्यावा अभ्यास करून. वेळोवेळी तुम्हा सांगून कान ऐकल आमचं गाराण. वेळोवेळी तुम्हा सांगून कान ऐकल आमचं गाराण. का फुकट खाता भाव, हा, फुकट खाताय गाव,
आज रस्त्यावर आलंय गाव. का फुकट खाता
करताय राव, सारं रस्त्यावर आलंय गाव. आता जरा शांत राहा आणि जरा पुढचं वाक्य बघा कसं जुळलंय ते. हा, मी कुठल्या पक्षांच्या विरोधात नाहीये, मी सामाजिक कार्यकर्ता आहे. हा, आणि हा ऐका, प्रश्न आज आम्हा पडला, निवडून आम्ही दिलं तुम्हाला. प्रश्न आज आम्हा पडला, निवडून आम्ही दिलं तुम्हाला. माय बाप आमचे म्हणून आशेचा किरण आम्ही पाहिला.
माय बाप आमचे म्हणून आशेचा किरण आम्ही पाहिला, का घालता सुखावर घाव, का घालता सुखावर घाव,
आज रस्त्यावर आलाय गाव.
तुम्ही असं काय करताय राव,
सारं रस्त्यावर आलंय गाव.
तुम्ही असं काय
करताय राव, सारं रस्त्यावर आलंय गाव.
धन्यवाद.
वा शाहीर वा.